केव्हाचं बोलायला कामाला अजून काय आहे ना हं? यायला वाट पाहते केव्हाची मी तिची लावण्यानं कांदे निंदायची इकडं हा ते झालं की इकडे काढायचे काय नाही बाय एक तर भेटते नाही लय गोड बोलून आणली मग कामाला पण आता काय व्हायची कवा नाही काय माहिती हं? मोकार पसारा पडला ना अरे काय आता हं? दोन चार बाय आहे ना फिक्स ठेवूनच घ्यावं लागेल मला आता हरभरा गहू कांदे निंदायचे हं? कवा आता एकटी ही बकोळी निंदायची हं? कवा येते काय माहिती आता पण अकरा साडे अकरा वाज वाजून गेले बायला नुसतं काय अडचण बारा वाजेपर्यंत घरातून निघत निघते नाही हं? हा, आले वाटतं आता शिकवाय ना
वाट पाहत असेल नाही वावरात येऊन बसला असेल बाबराला काय दम निघतो आज मी एक दोन चारच घास भाकर खाल्ली डबा नाही आणि काहीच नाही ते म्हणलं माझ्याकडे सगळं ये फक्त काय माहिती आता काय कामाला येतो काय नाही आधी का?
काय बकुळे अगं मला रोज जायचं आहे विचार करायचा जरासा.
मग आधी आले का तुम्ही अजून बाय काय कोणी मग मग तुम्ही लय लवकर आले
काय ते बाय बाय भेटत का आपल्याला तुला माहिती ना आता मी लवकर आता मार शेती मला यावंच लागेल ना नाही बाय नाही ना भेटून राहिल्या नाही ना तूच एकटी फक्त
अजून बाय का कोणी बाय नाही हा, मग एवढ्या मोठ्या वावरात मी एकटी काय आडी पडणार आहे का तुम्ही काय काम करता
नाही नाही मी आहे ना जोडी नीड मी मी लागेल काही थोडंफार उपटू तुला
आधी काय काम करा सांगा बरं
आता आधी गडी बरोबर लावण्याने करते का कांद्याचं काम नेंदून हा खाली वाकून नको देऊ काय पाचा हा थोडे कपडे वर खोस त्याला पाच आहे ना वा- वाकती मग कारण एक नंबर कांदे लोक तुझे पाहतच राहते आपल्या कांद्याचे हा पाय हा मोपट
काय हे निंदायची आहे का उपाट गवत करायचं बा. हं, चला मला काय कुठं काम हा हे काय हा हा बस का एवढं आणि तुम्ही
आता मी उपट लागत होतो तुला आता मग मला काय तर घरी जाऊन काय करायचं आता मी घरी जावं तर तू बसून राहशील
मग या का अहो बाबर आपण मध्ये शांतीला नाही मग कोणाला पाहायचं ना तुम्ही
अहो काची शांती न पेंती शांतीला इतके काम आहे काय सांगा तुला आता तिथं शेती कामाला तर नकोच म्हणती हा ती उभ्या लावण्याला तर नाहीच म्हणती नाही नाही बसून लागत तिला काम
हा. नाही मायाला नाही का तिला बसून काम लागत मग हरभरा निंदा लावायचं ना तिला
परत ती बशील लय आंबा आंबीचा वास वास घेतो खाज होती त्याला लय आंब राहते ना
हा ती खाज त्या मग याच्यात काही गवत नाही एवढं
घे गार का मार उभ्या लावण्या चाल बांधण नको मधून घुस हं. बरं मी काय आता बरं याच्यात नाही तर लय मग इकडे ये, चल आपण याच्यातलं काढू चल एका या ज्वारीत नाही परत आहे ना ती वाढून जर गेली ना तर त्यातलं परत गबाळ काढता येणार नाही
नाही ना काय काय आतलं मी गावाच्या कडेच काढलं असतं ना.
गव्हाच आपण नंतर काढू आता वल्लाय ना बाय पाणी भरेल बरं कस काय गहू कस काय आपल्याला माहिती त्या पोल पोचले बरं का आपलं हा हा मध्ये हरभराच केलाय ना हा सगळे कांदे हं?
हा वरलं नाही अहो लय भारी हो हा का हे हरभरा ते तिथे मध्ये काय का मग? हा का चांगलं आहे बाई तुम्ही शेतीला भारी करते पण हा?
नाही आपल्या शेतीचं परत जोड नाही आपल्याला अरे गावातले दहा लोक रोज पाहिले ते बाबराव शेती म्हणलं हा नाही नाही चल
हा हा का? जोडच नाही तुम्हाला आज तुमच्याकडे कोणी बाया नाही काही नाही मग आता काही जीव लागा ना मी जाऊ का मग घरी
आता काल आता काल आता बाई अर्धा दिवस झालाय मग अर्धा दिवसासाठी जाते काल जाते तू घरी
नको बाई जाऊ दे मी जाते घरी मला दुपारचेच पैसे दे हं.
बकुळे हे बाई येडपण नको करू चल काही नाही अहो, अगं आहे मी बोल अगं मी आहे ना बोल चाल लागेल तुला काय करायचंय चल देऊ विचार काढू चल त्याला अगं ये मोठ्याला मोठ्याला काढू फक्त तो चाल बा तू ये ना लय उद्योग करते बा.
नको तुमच्याकडे बाया नाही हो कोणी तर म्हणजे मागतले मी मला बे वाटत वाघ बी आला येईन ना मी उद्या गिद्या
नाही नाही नको येडपण करू चल ये मध्ये
मला ना असं एकटीला काम करायला आवडतच नाही तुम्ही जा मध्ये मी काढा काढते नाही मी मी नाही येत.
हा काही नाही काही नाही. ये ये बघ. नाही नाही आठ अगे शेजारी घेऊन तू
नाही नाही
बकुळे अगं या- याचा जाता उपडता येईल आपल्याला अगं याचा जाता उपडता येईल तू माय मधी चाल मध अगं मध्ये लय वाढेल मधी वाफे धरून असे सरळ
नाही हो. मी इकडे काढते मध्ये कुठं? कुठं मध्ये तुम्ही इकडून धरा मी इकडून घेते या काय इकडे लय गवत आहे.
नाही काय
बाय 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 काय गवत आहे
अहो एवढं करायला नाही. एवढं सगळं ते कोसळलं का तो याला ये बाय.
नाही नाही हे काय नाही हो.
अगं ऐकत आहे ना
त्याच्यामुळं बाय टिकत नाही बाय बाबरा तुमची तर.
म्हणजे
आता मी इथं घेतलं तुम्ही इकडून घ्या ना वाबर तिकडं कर जा मला बी काम माझे दुपार भरले अजून दुपार लोक करणार मी काय उद्या येणार
काय म्हणतो का
जाऊ ना त्या बाबुरावनं बोलवलंय ना हा ना काय नाही आता जवळच आलं इथं जाऊ
हा ना लय लांब आहे का त्याचा मग असं आहे. पण गावात तर लय बोंब आहे त्याचे
अहो, त्याची शेतीच अशी आहे ना त्यानं ते इस्रायलला जाऊन आलं आणि तेव्हापासून ते शेतीत सगळं इस्रायलचंच वापरू राहिलं सगळं इस्रायलचं तंत्रज्ञान
हा हा. पण ते गावात मा दहा वीस जोडीदारांनी सांगितलं त्याचा कांद्याचा प्लॉट आहे ना पूर्ण तालुक्यातले लोक पाहायला येऊ राहिले
तीस एकर कांदे त्यानं एकटं ते इस्रायलचे कांद्याचं बी आणलंय तिकडे त्यानं तेच लावलंय सगळं इस्रायलचं हा, तू इस्रायलला नव्हता गेला का दोन महिने मध्ये
हा ना मग ते कांदे हेच आहे का ते
हा ते इस्रायलचेच कांदे ते- हा ठीक आहे यायला काय कांदा आला राव हं?
हे बाबूरावचे कांदे काय हे.
इस्रायलचं रोप आहे म्हणे हं?
लोकांचे तर सारे पिवळे पडले ना याचे तर लय निळे दिसू राहिले
काय ते रोपाचं बी नाव झाटोपाटो काय म्हणलं काय माहिती ते कळतही नाही नाव त्यालाही बोलता येत नाही आणि आपल्यालाही समजत नाही जाटो जाटोपाटो करून नाव आहे म्हणे नाही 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 ते अहो ते इथलं आहे.
नाही व. पुन्हा कोरसंबी वगैरे असं जाटोपाटो असे काही नाव राहतात कांद्याचे
ते तिकडचं आहे इस्रायल हा इस्रायलचं नाव आहे जाटोपाटो हा.
म्हणजे बाहेरच्या देशातलं नाव आहे का हे असं आहे काय ते आहे इथं जाटोपाटो. आपल्याला आणावं लागेल हे बी आहे ना
नाही आपण आता त्याच्याकडूनच घेऊ ना त्याचा कांदा निघल्यावर असेल इथं कुठेतरी बा
कुठे येतो काय त्याचा तपास बिपास बा-
अहो, मी इकडं काय करते अरे हो एवढं मध्ये मला बी वाटत बाई एवढं मध्ये
अरे ये, मध्ये मध्ये. अगं माहिती ये ना हा काही नाही ये.
ते आहे. इकडे बाबूराव काय करतोय कोणत्या बाईचा हात धरून आवाज येऊ राहिला बाबूराव
काय आवाज आवाज येऊ राहिला इथं हा? ओ बाबूराव
काय आले बघ. काय हो?
काय चाललंय
हा?
कोण आहे
या बाहेर या. काय करू राहिले
ये ज्वारी नेंदितोय हा
हा का
कोण कोण घेऊन गेले मध्ये
बाई होती रे बकुळा
काय करू राहिले मध्ये
अं, निंदित होतो
बोला ना मग बाहेर.
जेवारी
ए बकुळा ये ना ये
हा
कांदे निंदायचे सोडून जेवारी निंदू राहिले काय
नाही काय झालं ते ज्वारी तेले गाबाळ झाले ना मधी मग.
मोठं मोठं काढून घेऊ म्हणलं ये हा.
बर आम्ही असं आलो होतो ऐका ना बाबूराव आम्ही असं आलो होतो गावातल्या चर्चा चालू आहे तुमच्या कांद्याची हा
हा का हा हा गादाची चर्चा आहे का बाबरा बायला मकत ना तो याच्यात हा?
नाही तशी नाही हो या कांद्यांची चर्चा आहे तुमची तुम्ही तर काय चावळतीन
हा? आज एकच बाई बोलवली काढायला
अहो काय झालं बायच भेटायला मग ती येत होती पण हात पाय पडलं तिच्या मग तिला बोललो चाल बकुळ आता काय करते मग लय अहो, कामाला
हा? पण काढायला लय हात चालवतो त्या बाई हा, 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 काढायच्या बाबतीत एक नंबर आहे.
कामाला लय मस्त आहे.
हो
बरं मी काय म्हणतो आम्हाला ही बी बी घ्यायचं का आपल्याला का रोप आणायचं
हा हे काय झाटोपाटो आणलं म्हणे इस्रायलहून दोन महिने तिकडे मजा केली ते सगळ्या रशियन बाया असतील तिकडं
हा जातो पाठवून येत राहिलो तिकडच बाय रे माणसं होते त्याच्याकडे आणले मी
पण तिकडं गोरे बाहेर राहते का हो? मी ऐकेल.
हा तुकडं लय लय लय.
हा
एकच नंबर मॉडेल
बाबरे जाऊ का मी आता घरी
थांबा ना झालं हेच झालं का आपण लगेच नाही झालं बिलकुल
हो. नाही आपल्याला इथे बोलायचं ना कामाला
बोला काय
हा मग बोलून घ्या ना तुम्ही एखाद दिवशी बापोळा
त्यांना कामाला बोलवायचं
ए भाऊ, मी काय होतं ऐका ना तुम्ही कायला मला चालता गाडीची काय काय गाडी द्या म्हणजे मी आताच आजच आणली तिला आणि त्यात तुम्ही लगेच आले तुम्ही माले कांदे पाहायला आले ना मग तुम्ही मोकळा विषय
आम्हाला भेटा आता नाही तुमचं झालं हो.
अहो ऐकून घ्या
कायला घेऊन राहिले? नाही रे. ये बाय, ये बाय
तुमचं झाले हो
काय काम आहे तुमच्याकडं
आमच्याकडे काम आहे सोपं काम आहे घरातच करायचंय फक्त हा घरातच करायचंय जुने भांडे काय असेल ते पण घरात अहो
कोणतं घरात घरात काय करत मी धुणं भांडे हा, धुणं भांडेवाले थोडी आहे मी मी हे काम करते
ती काय गरीबाची पोर आहे काय
तुम्ही अहो तसं नाही तुम्ही फक्त धुण्या भांड्याला त्या पोरी आहे ना त्यांच्यावर देखरेख ठेवायची
हा मग
हा आणि बाबूराव पेक्षा आम्ही निश्चित जास्त पेमेंट देऊ
हा हा.
पैसे जास्त असेल का?
मग
अठरा हजार देतो आपण मॅनेजर म्हणून अठरा हजार मक्कात काम करण्यापेक्षा घरात बरं आहे ना मग घर मकात उपटीत बसण्यापेक्षा तिथे नुसतं खुर्ची घ्यायची आणि बसायचं अठरा हजार देतो ना
मग काय? अठरा हजार हा का काय? अहो मग
मॅनेजमेंटच.
मॅनेजमेंट त्या पोरींना सांगायचं हे उचल ते टाक ते काढ ते घाल एवढंच करायला लावायचं
म्हणजे
घरातलं खुर्च्या उचल हे आ, हे असं आ, आ, असं ते बस तेवढंच सांगायचं.
हा. गाजर खोळे घाल. पलंगावर बेडशीट टाक असं सांगायचं का हा मग चालेल लगेच
मग आता मॅनेजर दिला ते सगळंच तुम्हाला आम्ही सांगत बसतो तर मग कसं काय जमत
हा नाही बरोबर आहे, बरोबर बाबरा येते मग मी
असं
हा मग पगार जास्त आहे ना तिकडं
मग तुला फक्त सोपी लागत आहे काम
म्हणजे अहो प- परत घरातल्या घरात मला ऊन नाही आणि वारा नाही
काम आहे.
बरं तुला इकडे कोणी लय तक्रार दिली मी
तिथे उघड्यावर बरोबर नाही वाटत
बरं आपल्याकडे काम आपल्याकडे कामच फक्त दहा दहा मिनिटाचं गॅप करायचं आहे
उघड्या म्हणजे इकडे कोणी आहे का पाहायला हा
दहा दहा
काय बोलत
हा.
मिनिटाचं घ्या
बापरे म्हणजे माणसं नाही वावरत आले मला भेटायला लगेच त्याला खबर राहिली एक तर तुला कधी नवस आली मा का कामाला काय
मग चांगलं राहिलं तुम्हाला चांगलं दिसा नका अठरा हजार रुपये मला घरात बसून देऊ राहिले पंचवीस चालेल मला काय पैसे वाढले का मी आहेच
मी पंचवीस हजार रुपये देतो तुला शांत राह हा महिन्याची हा.
हे बघा अठरा हजार आपण हप्त्याची देतोय म्हणजे महिन्याचे किती झाले
हप्त्याचे अठरा हजार
अठरा हजार हप्ता देतोय
जाय बघ जाय तू जाय
हा?
पा बाबरा वाढीत काय
अठरा हजार
जाय माय मी कोणत्या बाय आले वाटलं नाही
नाही वाढा ना थोडं
अठरा हजार हप्त्याची देतोय आपण हा?
काही गरज नाही वाढवायची मा एवढं वाया नाही चाललं मा आले लोक
आणि घ्या बा हप्त्यातून दोन दिवस सुट्टी पण देतो हो हप्त्यातून दोन दिवस
हा का चालेल मग तुम्ही काय म्हणून
बरं एक मिनिट ऐक ऐक मारी शेती पाहायला जर एवढे लोक येते बरं तू तिकडे किती मॅनेजरपणा केला तिकडे कोणी पाहायला येणार का यांचं काय?
करते तुम्ही हा
कुठं?
अहो मला तुमच्या वावरा संग घेणं नाही आणि त्यांच्या घरा संग घेणं नाही मला फक्त पैसा संग नाही हा मला जिकडे पैसे दिसेल तिकडे जाईन मी हा
अरे बरोबर जाय बाई जाय
सात दिवस
बाबराव आजच्या आजच्या जगातच हे चालू आहे जिकडे जास्त पैसा तिकडे लगत
हा तुम्ही मला बाय पाहिले कांदे नव्हते पाहायला आले तुम्हाला फक्त बकुळा न्यायची होती फक्त एवढंच हा बस बस.
हम्म. नाही नाही बापरावचा काय विषय नव्हता हो.
बरं का सदगुल्या बरं का हे सदगुल्या
आणि चारच दिवस का चारच तास काम आहे आपल्याकडं.
काय
सदगुल्या काय ते तुला फक्त बकुळा न्यायची होती मागून हा हा ना मग इथं कांदे पाहायला आला आणि बकुळ्याला घेऊन चालला का
असं अहो इस्रायलचे कांदे पाहायला आलो आम्ही हा आता थोडस काम आहे म्हणलं पाहू अरे एकटी बाई तरी राहणार काय काय करणार?
मग आजचे दिवस तर थांबू देशाल का नाही दिवस बुडेपर्यंत कामाला का आताच घेऊन चालले?
कुठं झालं ना आता साडेपाच वाजले ना
टाइम झाला माझ्या सुट्टीचा
बरं जाऊ दे काका आजच्या दिवस त्यांना घेऊ द्या करून
सा- झाडे हा.
हा मग असं आहे.
हा, उद्या येईन ना बकुळ आपल्यात
मग तिचा दिवस बरोबर जाईल
अहो आपण काय कर- आपण ऐक ऐकता का
हा बा. काका मी उद्यापासून तुमच्याकडे येते माझी सुट्टी झाली मी चालले घरी
कारण
हा?
असं.
हा
सुट्टी नाही होईल बरं का बकुळ्या अजून वाजले किती पाहू घे एवढं पुढे सांगायला येणार नाही तुला कामाला हा अरे
काय ना सांगू.
झालं
पण झाले पण तुम्हाला आता काय रे
झाला वाटल्यामुळे पाहिलं ना त्यांना नाही ना आपल्याला नाही
झालं ना माझ्या कामाचा खेळ.
नाही आपल्याकडे येईल अहो लालूच दाखवेल अठरा हजार रुपये हप्ता कोण देत का हं?
येईल ना ते आपल्या उद्या येणार आहे ना नाही ना
अठरा हजार रुपये द्यायचे आपल्याला त्या व्यापारात चला तुम्ही न कोण
कोण म्हणजे मला उलट वाटोळ करून चालले वरून आहे ना.
याच्यात काय वाटोळ अहो तीस एकर कांद्याचा प्लॉट मस्त पडेल आणि काय
चार पाच म्हणजे कसं काय
हा
वाटोळ करत चालू
हा ना?
एवढ्या मोठा शेती करी चला तुम्ही
अख्ख्या गावाला सांगतो यांच्याकडे जाटो पाटो बी
अहो पण बाय नाही ना शेती करायला
अहो दूध नसलं तर कोरा पिऊ चला.
उपलब्ध आहे असं ना ए हा आयला बी पण भारी आणलं तू जाटो पाटो बाबराव हा नीज राहिलो आणलं ना.
हे काय पडत आहे तुमची गाड हा? आणि मग कंपनी भारी हो. तुम्हाला लागले बाय.